नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी आता आलो आहे घाटकोपर येथे आणि येथील मुंबई मेट्रोचा आज आपण प्रवास करणार आहोत. तुम्ही पाहू शकता घाटकोपरचे रेल्वे स्टेशन आहे आणि अगदी त्याच्यासमोरच हे घाटकोपरचं metro रेल्वे स्टेशन. जास्त नाही पण एक दोन चार स्टेशन तुम्हाला दाखवेन मी आज. याच्या आधी आपण पुण्याच्या मेट्रोचे बरेच व्हिडिओ काढलेले आहेत. Ticket counter, Sakinaka return
नहीं, वही उससे क्या नाम है?
चाळीस रुपयांचं रिटर्न तिकीट. मित्रांनो, चाळीस रुपयाचं रिटर्न तिकीट घेतले आपण. साकीनाकापर्यंत आपण प्रवास करणार आहोत. रेल्वे स्टेशनमधून पण डायरेक्ट metro स्टेशनमध्ये एंट्री करू शकता. बॅग स्कॅन करायला लागतील. लागेल. आपल्या पुण्याच्या मेट्रोपेक्षा जास्तच गर्दी दिसते इथे. थोडी थोडकी नाही, खूपच जास्त. समोर आलेली आहे metro. शिस्तीत लाईनीमध्ये उभे राहिलेले प्रवासी दिसतील आपल्याला. समोर लागलेली metro आहे का गर्दी? अरे बापरे बाप.
चलिए चलो अंदर चलो।
पाहू शकता गर्दी दोन्ही बाजूला, फुल गर्दी. तर मित्रांनो उतरलो आपण या मेट्रोमधून. तर साकीनाक्यापर्यंत तिकीट काढलं होतं आपण. मेट्रोमध्ये खूपच जास्त गर्दी असल्यामुळे आपण साकीनाक्यापर्यंत जाणार नाही आहे. इथेच उतरलो, इथून परत रिटर्न मी घाटकोपरला जाईन, कारण की पुढेही प्रवास करायचा आहे. अकासा एअर, चला जाऊयात पलीकडे, रिटर्न घाटकोपर पकडू. अयशस्वी प्रवास झाला आपला. साकीनाक्यापर्यंत पण जाऊ शकलो नाही, एवढी गर्दी मुंबईची. आपली पुण्याची metro बरी, सायकल घेऊन जातात लोक. अरे बापरे, metro आली आणि metro निघाली. Mumbai metro दुसरी लागली की निघाली. थांबा आता दुसरी metro येईपर्यंत.
स्टॉपचं नाव जागृती नगर. एवढी गर्दी होती की कॅमेरा पण इकडे तिकडे करायला चान्स नव्हता आणि ए सी असूनसुद्धा सगळी घामाघूम झालेली प्रवासी होते सगळे. काय शूटिंग काढता येणार नाही, मग जाऊन तरी काय करणार. चला म्हटलं रिटर्न जावं. असो, मुंबईची metro कशी आहे हे तरी कळालं नेमकं आपल्याला. मी आधीही मेट्रोमध्ये बसलो होतो, ज्यावेळेस नवीन नवीन मुंबई मेट्रोची सुरुवात झाली होती त्यावेळेस मी आलो होतो एकदा मुंबईमध्ये प्रवासासाठी. त्यानंतर मग आपली पुण्याची metro सुरू झाली आणि मग पुण्यातूनच प्रवास करायला लागलो होतो. नेक्स्ट नेक्स्ट या मेट्रोमध्ये तेवढी गर्दी नाही आहे. मग अशी आपण जात होतो त्यावेळेस फुल भरलेली गर्दी होती. यात निदान व्यवस्थित उभं राहिलं तरी जागा आहे.
Ghatkopar station. The train terminates here. Please carry all your belongings. दार उजव्या बाजूला उघडेल. कृपया दारातून बाजूला कृपया गाड़ी और प्लेटफॉर्म के बीच की दूरी का ध्यान रखें। Ghatkopar station. The train terminates here. Please carry all your belongings.
प्रवासी सगळे लाईनमध्ये उभे राहिलेले बघू शकता तुम्ही. परत आलोय घाटकोपरला, परत आलोय घाटकोपरला.
तर मित्रांनो, हा होता मुंबई मेट्रोचा छोटासा व्हिडिओ. काही असा एवढं विशेष बनवला नाही आहे. आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोरून एंट्री करायची आपल्याला, तिकडून पण समोरून एंट्री करू शकता आणि इथून डायरेक्ट रेल्वे रेल्वे स्टेशनमधून पण तुम्ही एंट्री करू शकता. आणि तिकीट काढल्यानंतर तुम्हाला हे बाहेर येण्यासाठी आहे आणि समोरून आत जाण्यासाठी. खाण्यासाठी फूड फूड कोर्ट वगैरे आहेत, जसं की जम्बो किंग आहे आणि तिकडे पण बरेच. आणि आता आपण जातोय रेल्वे स्टेशनमध्ये घाटकोपरच्या. एवढी गर्दी.
बारा वाजून बेचाळीस मिनिटांची बारा दरम्यानची बदलापूर एक सी लोकल.